नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आहे अंगारकी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर ना आज सगळ्यांच्याच घरात उपवास आहे. मी केलाय, यांनी पण केलाय आणि पोरींनी पण केलाय आणि अनुचा पण आहे मोडका तोडका, म्हणजे सगळं खाऊन पिऊन असा उपवास आहे. तर ना आज सकाळी फक्त शाबूच केलेला होता आणि कालपासून तब्येत थोडी माझी डाऊन आहे. माहितीच आहे तुम्हाला की इन्फेक्शन झाले डोळ्याला वगैरे. तर आता थोडा आहे, ठीक आहे मी. आणि तर ना आता लागली मी स्वयंपाक करायला, उपवास सोडायचा आहे. तर सव्वा नऊला चंद्रोदय आहे. तर म्हणलं चला आता स्वयंपाक करूया. आणि इथं पालक असं ना शिजायला घातलाय, तर थोडा वेळच आपल्याला शिजवायचा आहे आणि मिक्सरला ग्रेव्ही करायची आणि पालकाचे पराठे करायचे. तर म्हणून असं मी शिजवत ठेवलाय पालक. तर परवा यांनी अजनाळ्यातून ना ताजा असा भाजीपाला आणलेला होता, तर तोच आहे हा पालक, भरपूर असा आहे. तर एवढाही करून पण अजून भरपूर असा शिल्लक राहिलेला आहे. तर याचं उद्या बिद्या बघू आता परत धुतलाय सगळंच. तर आता ह्याचं पराठे करते, त्याचं बघू परत उद्या परवा काहीतरी करायला. आता तर एवढं करणार आहे. आणि आज तशा तर मी नेहमीच्या चतुर्थी काय करत नाही, म्हणजे वर्षभरातल्या, पण असं म्हणतात की वर्षभरात जेवढ्या चतुर्थी आपण करतो तेवढी चतुर्थीचं जेवढं पुण्य मिळतं ना तेवढं आजची एक अंगारकी केली की तेवढ्या सगळ्या चतुर्थीचं पुण्य एक अंगारकी केली की मिळतं असं म्हणतेच. मला आता काय माहिती नाही. तर म्हणलं अंगारकी नेहमीच करते मी, तसं कायमच पहिल्यापासून चतुर्थी अगोदर करत होते त्यावेळी तर अंगारकी यायचीच, कधी सहा महिन्यातनं वर्षातनं कधी. पण परत जसं बंद केल्या चतुर्थी करायच्या मी, तसं अंगारकी तेवढं आपलं करतेच मी, आपलं का तर वाटतंय की करावं तरी आपलं म्हणून सवय असल्यामुळं पहिल्यापासून. तर लसूण वगैरे सोलून ठेवलाय तर पराठ्याला टाकण्यासाठी. तर हे बारीक करायचंय मिक्सरला, त्यामध्ये लसूण आणि मिरची जिरे घालायचं आणि त्याची पेस्ट करायची आपल्याला आणि मग कणिक मळायची, असं करायचं. आणि आम्ही ती थांबली आता निरीक्षण करायला स्वयंपाकाचं, आहे की नाही. तर पालक ना असं थोडा शिजवून घेतलाय आणि थंड व्हायसाठी असं ताटामध्ये काढलं. म्हटलं थंड होईल पटकन, म्हणजे मग मिक्सरला फिरवता येईल ना, गरम गरम फिरवता येत नाही. तर आता पटकन गार करून फिरवते मिक्सरला.
आणून ना सगळं पोरींचं वह्या घेऊन खराब करायचं काम चालू असते अनुचं. तर जरा लक्ष नसलं पोरी वह्या ठेवत्या तिकडं तिकडं जात्यात, आणून केलं सगळं मग. तर कुकर लावला इथं वरण भाताचा, तर डाळ भाताचा इथं कुकर पण लावलाय आणखीन ना त्यात मध्येच दोन तीन बटाटे टाकलेत. तर मला बटाट्याची भाजी खायची आहे म्हणून. तर हे असं सगळं साहित्य ना ह्यामध्ये टाकायला घेतले मी. तर आलं, जिरे, लसूण आणि मिरची, आणि हे थंड झालंय तर ते सगळं ह्यामध्ये टाकते. आणखीन मिक्सरला फिरवून घेते आता मी. हे बघा असं बारीक झालंय हे मिश्रण सगळं. आता मी गव्हाचं पीठ आणि थोडंसंच ना बेसन पीठ ह्यामध्ये टाकायचं. आता चाळून घेऊन मळते मग. थोडंसंच बेसन पीठ चाळून ठेवलेलं आहे पीठ, आणि मीठ आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आता हे सगळं प्युरी घ्यायची यामध्ये काढून. तर ह्यामध्ये थोडं पाणी काढून घेते. आता मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घेते मी. मिक्सरच्या भांड्याला भरपूर लागलंय ना. आणि आपल्याला आता कणिक मळून ह्याची घ्यायची. तर कणिक अशी छान मळून झाली आणि इकडे कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या. तर ना कणिक भिजली, एक दहा मिनिटं तेल लावून चांगलं ठेवलं होतं. आणि आता पराठे करायचे. हा हा पराठे करते आता मी. तुला पाहिजे नाही ना? आणि म्हटलं असेल तसं पालक खराब होऊन जायचं, तर म्हटलं चला करूया. तर चपाती सारखंच ना त्याला मी घडी घालून करते बरं का. पदर सुटतेत ना आणि जाड असं म्हणजे कठीण होत नाही, असं मऊ होते त्यामुळे मग त्यामुळे मी अशा पद्धतीनं करणार आहे. कुकर झालाय आता, फोडणी टाकणार डाळ आपली लसूण जिरे टाकून पळवायचं.
छान काय तू.
छान केलाय, छान असं झालंय.
तर बघा, छान असा पराठा आपला लागलाय भाजायला. तर तेवढंच पौष्टिक खाणं. तर आता अशा पद्धतीनं ना सगळं करून घेते मी. पराठे करून झाले पालकाचे. तर बघा असे, तर नऊ पराठे झाले, आणून एक खाल्ला त्यातला. तर छान असे मऊ लुसलुशीत. आणि आता हे तर झालंय काम, इथं पसारा पण आवरायचा आहे, भांडी पडलेत, भांडी घासायची. आणि आता डाळ ठेवली ना, फोडणी टाकते मी. तर पांढरा शुभ्र आपला छान असा भात झालाय तयार. हम्म हम्म थांब जरा. आणि हे बघा, तर मिक्स डाळी लावल्या होत्या आणि त्यातच बटाटे टाकले होते. तर म्हणलं बटाट्याची आपल्याला भाजी पण करता येईल थोडी आपली. तर गॅसची बचत, भांड्यांची पण, भांडी पण जास्त भरत नाहीत आणि गॅसची पण बचत होते. तर असं सगळं बटाटे स्वच्छ धुवून ना चिरून टाकले होते. आणि बटाटे चिरून टाकले की कसं होते, एका दिवस आत बघा काळं असं बटाट्याला असतं, तर ते पण कळतं ना आपल्याला की बटाटा आतून खराब आहे का चांगला आहे. तर
लागले चालायला बघ.
ए आज पण आली आहे गाई. आणि
ओ तिथं आहे बारकं पिल्लू.
होय बघू,
दिसत नाही का? अंधार आहे. टॉर्च लाव की. अगं तू जा नको ग. हात वाटतंय. जा मग.
अगं आणू सरक की
दिसत नाही.
काय बरं.
अगं तिथं कसले बारक, कसलं क्यूट आहे बघ की.
अय्या होय की. आणि हिथं कसं काय आले?
काय माहिती.
तर पिल्लू ना.
बघू बघ. ओ गांडू, येऊ नको इकडं. ओ कसलं छोट आहे, कसलं बारक आहे बघ की पिल्लू.
काय मारलं
सगळ्यांनी भात तिकडे पळायचं कळणार नाही.
काल पण इथं आलती नाही गाई, पण आज पिल्लू दिसतंय. मला वाटतं आज झालंय का काल रात्री, पण कसं काय लगेच आले इकडं आणि तिकडं साईडला बसले अंधारात, दिसलं पण नाही, एकदम यांना दिसलं. तर यांनी आत्ता दुकानहून आले आणि कुठं तर बाहेर चालले होते. तर मला म्हणले बारकं पिल्लू पण आलं इथं, म्हणून म्हणलं चला चला. झाली भाजी पण तयार, इकडे वरण आणि भात. ना पराठा आणि सॉस खाल्ला होता आणि वरण हम्म भात ही सॉस, हा थोडासाच आहे. तर आज काय मला नैवेद्य वगैरे दाखवायचंच नाही, त्यामुळे मी काय केलं नाही. मोदक वगैरे करायचं होतं माझ्या मनात, पण राहिलं करायचं. आणि आता झालाय चंद्रोदय, तर आता काय उपवास आपण सोडायचा. आणि गायचं पिल्लू ते आहे ना, आणि गाय तिथं बाहेरच बसली. तर गायला चारलं ना, तर गायनं खाल्लं मात्र, पण ते पिल्लू कसं काय काय माहिती, कधी आज झालंय का काल काय माहिती, एकदमच लहान आहे. आणि कसं काय आलं इकडं आता कुठनं काय माहिती, बसलेत खरं तिथं बाहेरच आहे. आता काय करायचं पण आता, तर आता उपवास सोडतो आम्ही. तर गाय आणि गायचं पिल्लू ना इथंच बसलंय. आता जेवण करून म्हणलं चला बघूया तरी आहे का, तर इथंच आहे अजून. तर ते कसं काय घरी गेलेलं नाही काय माहिती आता. आणि ते चालतंय थोडंसं चालतंय खरं, जास्त चालत नाही. मग अशी इकडं होतं इकडून आता इथं येऊन बसलं इकडं. थोडं थोडंसं उठून चालतंय.
कुडकुडा लागली वाटतं गं.
हा ते घरी काय कुठला तर काय माहित गाय कुठली
ते सोडलेले आहेत की पाळलेलं असणार आहे.
पण
आणि गळ्यात आहे वाटतं ना दोरी.
आहे की हिच्या गळ्यात आहे ती काय माहिती ना.
हम्म.
मध्ये हिला पायाला पण लागलं होतं, बरं झालं परत.
आणि तू बघ तुझ्याकडं.
इथे ना गाईचं पिल्लू आणि गाय बसली होती ना, आणि गाय नुकतीच वेलेली होती बहुतेक. तर ना पिल्लू ते खूप कुडकुडत होतं आणि थंडी पण खूप होती ना काल. तर मग थोडीशी शेकोटी केली म्हटलं, आणि शेकोटी केली की थोड्याच वेळात ते पिल्लू डोळे मिटून अगदी झोपलं होतं. आणि गाय अगदी त्याच्याजवळ अशी संरक्षणासाठी जेणेकरून त्या बाळाच्या बसली होती. आणि खूप छान असं बाळ ते ना तांबडं पांढरं असं झालेलं होतं. काय होतं काय माहिती. आणि बेडशीट पण त्याच्या अंगावर घालण्यासाठी आणलं होतं आपलं. आणि आणि म्हणजे शेकोटी करू तिथं. आणि गाईला चपाती वगैरे पण थोडीशी दिली आणि ते बघा असं झोपलं होतं. आणि ती जवळ मात्र जाऊ देत नव्हती बरं का अजिबात, लगेच अशी बघायची अशी करून, तर त्यामुळं असं लांबूनच मी दाखवलं. आम्ही तर गेलोच नाही बाहेर. आणि ह्यांनी मग शेकोटी केली, थोडा वेळ तिथंच थांबले होते. नंतर मग हळूच त्या गाईच्या पिल्लूच्या अंगावर ना बेडशीट टाकलं, पण तिनं काही केलं नाही बेडशीट टाकताना मात्र. आणि खूप छान होतं. कसं असतंय ना, तर कुठं काय माहिती झालेली होती ती, आणि नुकतंच ती उठून उभा राहत होतं आणि खाली बसत होतं. त्यामुळं त्या कालच झालेलं होतं बहुतेक, सकाळी का दुपारी काय माहीत आता, काय आपल्याला अंदाज नव्हता एवढा. आणि छान असं बाळ दिसत होतं, खूप क्यूट असं. अनुला मात्र बाहेर जायचं होतं.